भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मुरुम शहरात राज्य सरकारने राबविलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, वयोश्री योजनेसह विविध सामाजिक उपक्रम पक्षाच्या कार्यालयात पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सातत्याने राबविण्यात येत आहेत. भाजप विविध उपक्रमांच्या माध्यमातून शहरात सातत्याने सक्रिय आहे. त्याच अनुषंगाने 2025 या नवीन वर्षाची सुरुवात झाल्यामुळे या वर्षाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन व पक्षाच्या सदस्यता नोंदणी मोहिमेची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी प्रमुख मान्यवर म्हणून भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष माधव पवार, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार आदींची प्रमुख उपस्थिती होती. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या आदेशानुसार राज्यभरात सदस्यता नोंदणी अभियान राबविण्यात येत असल्याचे प्रमुख मान्यवर माधव पवार यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले. तर भाजप उद्योग व्यापारी आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्रीकांत मिनियार यांनी बोलताना सांगितले की, सर्वसामान्य मुरुम शहरवासियांपर्यंत राज्य सरकारच्या विविध योजना आपण राबवत त्यांच्यापर्यंत पोहोचलो आहे. लोकांनीही आपल्याला प्रत्येक वेळी चांगली साथ दिली असून येणाऱ्या काळात सदस्यता नोंदणी मोहिमेत देखील अशाच पद्धतीने सक्रियपणे आपल्याला काम करायचे आहे. तसेच पक्षाचा विस्तार आपल्याला वाढवायचा आहे. यानंतर सर्वच मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत 2025 वर्षाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. त्यानंतर सदस्यता नोंदणी अभियानास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष गुलाब डोंगरे, ज्येष्ठ कार्यकर्ते शिवशंकर ब्याळे, धनंजय अंबर, धनराज वाडीकर, भारतीय जनता पक्षाच्या महिला आघाडी शहराध्यक्ष शोभा बेगमपुरे, बब्रुवान अंबर, शिवाजी दुधभाते, सुरेश गायकवाड, किरण क्षीरसागर, रणजित शिंदे, बाळासाहेब गिरीबाल, लक्ष्मण सुतार, महेश पाटील, जितेंद्र राठोड, हनुमंत टेकाळे, रामचंद्र कोळी, ब्रह्मानंद कांबळे, दत्ता शिरसाट, रमेश गायकवाड, रतन मुडे, सुनील निलावडे, विशाल भनाळे, अजय जाधव, प्रशांत जाधव, बाबुराव बेगमपुरे, विजयसिंग चौहान आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारतीय जनता पक्षाचे युवा मोर्चा शहराध्यक्ष सिद्धलिंग हिरेमठ यांनी केले, तर आभार युवा मोर्चाचे जिल्हा सचिव आकाश क्षीरसागर यांनी मानले.